तर मंडळी आपल्याला फायनली भेटलं इकडं.
खालचा आहे.
इकडे प्रसाद काढतोय, प्रणय पण काढतो इकडे बघा. दाखवा सर, एक नंबर आहे.
तुटतात रे. नशिबाची खेळ उभे.
नशिबा तिकडे आम्ही घरी कंटाळून गेलो होतो. इथे एक कळा आहे हा बघा.
दरवाजा उघडला नशिबाची. एक आहे, दोन आहे.
आणि हा इथे बाहेर खाली होतो हे मस्त रुजले. तर बघ रोवणं बघा बघा, एक दोन तीन चार पाच. यासाठी केला होता हट्टास की शेवट गोड व्हावा. अरे इथं पण आहे एक, वा मस्त आहे. तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी शुभम घावळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर मंडळी आता आहे जूनची पंधरा तारीख. तर बऱ्यापैकी पाऊस पडून झाला आहे आणि जमीन ना थोडीशी असं भुसभुशीत झाले, म्हणजे ओली झाले. तर या वातावरणामध्ये ना रानामध्ये अळंबी म्हणजे त्याला आम्ही रोवणं बोलतो, तर ती रुजायला सुरुवात होते. तर आता जातो आम्ही. तर माझ्यासोबत प्रसाद आणि प्रणय आहे. तर बघूया भेटत काय. तर जंगल एवढं वाढलं ना तर भीती वाटते. तर कुत्रा घेऊन आलो आहे त्यासोबत म्हणून. कुत्रा गेला पुढे इकडं. तर मागं जंगल बघू शकता, एकदम घनदाट जंगल आहे. तर बघूया भेटतात काय रोवणं.
कुठे गेलास रे?
हा?
अडकला अडकला.
जंगल आहे बघ.
जंगल बघ कसला आहे.
जा पुढे तू चालू केलं.
मग मग
हा आईच्या गावात
पूर्ण वाकून जायला लागतं.
काजवा दिसली रानच्या रान दिसते आई. म्हणजे स्ट्रगल बघा, स्ट्रगल करू शोधण्याचा हा तसं. तर मंडळी आपण ज्या भाजीच्या प्रतीक्षेत होतो ना ती भाजी आपल्याला फायनल दिसली आहे. म्हणजे आता आपल्याला शुभ संकेत म्हणायला लागेल. तर बघा इकडे एक रुजलेला आहे छोटासा असं कळा आहे हा. हा काळा आहे, म्हणजे अजून रुजायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे तर म्हणजे आम्ही वरती जाऊन बघतो आता रुजतात काय. चला तसं काय नाही पाहिजे याला पिशवी पॉज पॉज कर. तोडलंस. तर मंडळी फायनल प्रणयला दिसले जी आपण ज्या शोधात होतो जास्त रावणांच्या ते दिसलेत.
केवढेच बघ. हे बघा,
हे बघ वरती, आई शपथ एक नंबर आहे रे. सॉलिड सॉलिड गेम पचास रे.
जायला जरा कठीण आहे पण
दाखवती
ये लवकर ये मेलास.
एक नंबर आहे रे. पण अरे ब- एक नंबर म्हणजे काम म्हणजे एकदम पच्चीस काम पच्चीस एकदम.
पच्चीस पच्चीसच आहे.
चल जातो जरा ठीक आहे,
मी बघितले विषय आहे काय.
आज जाणार कुठं?
काट्यात फक्त काट्यात.
जरा काढूया जरा, व्हिडिओ पण मस्त काढायला भेटेल. तर मंडळी आपल्याला फायनली भेटलं इकडं, इकडे प्रसाद काढतोय.
खालचा हाल
तर जरा ही अडचणीमध्ये आहे, त्याच्यामुळे जरा व्हिडिओ पण काढायला भेटत नाही.
हे बघ
पण पण काढतो इकडे बघा, दाखवा सर, एक नंबर आहे.
तुटतात रे.
तर इकडे पण बघा, आई शपथ एक नंबर काम आहे. बघ
रुतून गेलेत पण ती
तसा संध्याकाळी पण येऊया, कारण तर रुततात आहेत रे
होय,
भरपूर आहेत.
बारकं की कळे आहे दाखवतो.
तरी ठेवू काय मग?
तरी बघ एक कळे पण काढला काढला ते पण त्याला तोडून काढला नाही.
तो आत गेला खाली.
तरी जरा की कुसलेले आहेत. आणि ह्या ना नवीनची रुततात पण आता एक बाजूला जरा.
इकडे पण नवीन.
संपला तर वाट लागेल सर तिकडे.
तर म्हणजे हे बघा, हे मस्त की छान की कळे आहेत.
एवढा कोण येणार नाही त्याला. ए एवढा कोण नाही येणार इथे.
काय बसत येणार रे.
काढ काय इकडे येणार नाही तरी पण काढ, तरी पण एक पाणी पण कुसून. हा एक नंबर काढला सर,
तुटतात रे ते.
व्यवस्थित काढ, एकदम खाली हात घालून काढ त्याला.
खाली हात तुम्ही काढतोय.
हा भाई असं असं आलं पाहिजे, एक नंबर काढला प्रसाद नाही.
हे बी आहे.
हे बघा एक कळे आहेत एकदम बारीक एकदम. ते संध्याकाळपर्यंत ना, संध्याकाळपर्यंत नाही दुपारपर्यंत तरी मस्त फुलतील.
मोठी मोठी आली पाहिजे फ्रेश फ्रेश.
इकडे पण कळे थोडेसे, हे बघा तिकडे एक काळा आहे.
हा बाबा इथे काय
चला तर मंडळी बघा इकडे पण मस्त दोन कळे दिसले, सॉलिड आहे पण ते.
हे मोर ओरडतात आहे.
हे बघा एक नंबर आहे, काढतो हा सकाळ आलं तर माझ्या येते. हा एक नंबर. वृत्त आता ते वृत्तच रे
बारीक आहे, नंतर आईल असतं.
परत यार काय कोणता तुटतंय रे.
तुटणार ती बारीक आहे अजून.
आ
आलं रे पूर्ण आलं.
हे बघ एक. आता ते वृत्ताच वाटतं रे.
हा रे हे बघ.
ते बघ, ते बघ, हे बघ पुढे एक. हे बघ असं, हे बघ, हे बघ.
भुता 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 होईल, भुता होईल
येस येस थांब.
म्हणजे वरती रुजली असली शंभर टक्के.
की नाही.
मंडळी हे आहेत ना कळे आहेत छोटे छोटे, म्हणजे अजून त्याला फुलाला वेळ आहे अजून, म्हणजे आम्ही योग्य टायमावर आलोय. म्हणजे जाऊ वरती बघतो रुजल्यात काय. तर हे शुभ संकेत मिळायचे, कारण ही सगळ्यात कोकणातली सगळ्यात महाग भाजी, म्हणजे याला व्हाईट गोल्ड म्हटलं तरी काय हरकत नाही. तर हे कोकणातलं व्हाईट गोल्ड आहे, सर्वात महागडी भाजी. तिच्या शोधामध्ये तर आम्ही आलोय, तर बघूया. यहाँ पे जानवर की हड्डी है, यानी इधर बड़ा जानवर होने के चांसेस ज़्यादा है.
<laughs> काटा उचला रे.
लागेल पाहायला लागेल. आलं का रे?
लांब पण घालू रे. हा लागतंय. हा हे तर जरा कधीच नसतं.
हा फायनली
हा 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 जमलो. तर मंडळी ही रोवणं आहेत ना अळंबी, ती खायला एवढी मस्त लागतात ना, पण शोधायला इतकी वाट लागते, पायाला काटे वगैरे लागतात. तर मेहनतीशिवाय काय भेटत नाही आणि घरापासून म्हणजे काय भेटत नाही. तर असं जंगलामध्ये यायला लागतं.
ही आमची मेन वाट, मेन वाट.
तर भरपूर जंगल साफ करून आम्ही आता आमच्या मेन वाटेवर आलोय. तर ही फुलं आहेत मंडळी बघा, या फुलामुळे लय फसायला होतं. असं वाटतं की इथे रोवणंच रुजलं असं वाटतं. सगळं पांढरं पांढरं दिसतं ना. जंगल पण नाही वाढले. बंद कर. कधी कधी रुजले नाही तरी पण मला माहिती का बघ.
तिथं मागून आम्ही जाऊन परत आणायचं.
गोटवेल कुठे गोटवेल बघ, गोटवेल काय असं सावकाश ये. अरे फाटली पिशवी, पिशवी गेली का? तर मंडळी सुरुवातीला थोडीशी भेटली राहू ना, त्यानंतर जी धडपडी लागली ती परत भेटलीच नाही. तर आता शोधतो आहे. तर कसं आहे की इथे ना ठराविक जागा असतात रुजायची. साधारणतः हा दिंडा आहे बघा, हा दिंडा आणि कुड्याची जी असतात ना झाडं, त्याच्या खाली असतात बऱ्यापैकी. भरपूर फिरलो, आता बघूया भेटत नाही अजून. काळू आलेला आहे, काळू म्हणजे जंगल एवढं वाढलंय ना की पुढे जायला भीती वाटते रे. ते डॉगीला आणलाय काळू. हाय.
कामाचं नाही आहे
जंगल पण लय वाढलंय, भीती वाटते.
काट.
यहाँ पे डुक्कर होने के चान्सेस ज्यादा है.
<laughs> तर फायनली आता भेटलाय.
तर मंडळी फायनली आमचं नशीब पांढरं झालं होतं, या रोहनाची पांढरा पांढरा होता, पण दोन दिसले आता भरपूर वेळानंतर. हो, इथे काय तिकडे काय मरत त्याला असं चान्सेस जास्त आहेत.
हे बघा
इकडे काय काढूया आपण. ऐकू लागलं,
फ्रेश आहे, फ्रेश.
फ्रेश आहे एकदम बघ. बंद कर.
थांब थांब दाखव. हा यो यो
म्हणजे समज रहो काय, समज रहो. तर मंडळी ही भारंगीची भाजी आहे, ती पण पावसाळ्यामध्ये रुजते. तर ही रानभाजी पण सुद्धा आपल्या आरोग्याला चांगली असते. तर आपण काढूया. तर अजून जास्त भेटलं तर काढून घेऊन जाऊ.
बरं झालं, थोडं थोडं बस झालं.
पिशवीतून बाहेर काढू.
दोन तीन चार. तर मंडळी भारी एक नंबर रोवना भेटले, दाखवून ये लवकर या.
नशिबाची खेळू
नशिबात तिकडे आम्ही घरी कंटाळून गेलो होतो. इथे एक कळा आहे हा बघा,
दरवाजे उघडले नशिबाचे.
इथे एक आहे, दोन आहे.
आणि हा इथे बाहेर खाली तोडले. हे बघ, हे मस्त रुजले. ते बघ बघ तिकडे दोन कळा आहेत.
अरे
भरपूर आहे ना.
हे बघ हे मस्त आहे.
अक्का काढ रे.
हा असं काढायला मस्त. म्हणजे अजून आम्ही आशा सोडायला नको एवढ्यातच. तर फिरून फिरून नाही वैताग आला होता, कंटाळा पण म्हणजे साधा होता नाही कंटाळा आला होता म्हणजे ऐक ग. तर मंडळी ही आम्हाला माहिती आहे म्हणून काढतो आम्ही, कारण अशी जंगलामध्ये अशी बऱ्याच प्रकारची अळंबी रुजते, पण ती काही विषारी सुद्धा असू शकतात. तर तुम्हाला माहिती असेल तरच काढा तुम्ही. तुटला मस्त वाटले लोक इथे.
दोन भेटले. काढ, एवढा कोण येणार ना आता इकडे.
तर म्हणजे गव्हर्मेंट आहे, सेम सेम तोंडल्या का लागतं, तोंडली असते ना आवीगड. तर मंडळी आम्ही इशी खूप फिरतो, म्हणजे खूप म्हणजे अक्षरशः हातापायाला काटा लागून फिरलोय, पण शेवटी फायनल आम्हाला एवढे बघितलं बघा, रोवणं बघा बघा एक दोन तीन चार पाच. यासाठी केला होता हट्टास की शेवट गोड व्हावा. अरे इथं पण आहे एक, वा मस्त एक नंबर
रक्ताचं पाणी केलं आहे.
काढतो आता आता फुल घे थांब.
उचलू मी
हे बघ
A one A one
A one size आहे हे, म्हणजे हे आयडियल. त्याच्यापेक्षा हे बघ, अरे रुतत अरे आताशी बघ अजून त्याच्या.
A two टू एक्सला टू एक्स क्वालिटी.
हां काय तू एक हे बघ रोवन अळंबी
थांब थांब,
बाजूला पण होतं एक काढतो.
हे बघा,
काढता आता इथनं कोण येतं
थांब थांब थांब, प्रसाद काढ, प्रसाद दाखव तिकडे, त्याला दाखव. तर म्हणजे अक्षरशः आम्हाला वैताग आला शोधून शोधून, पण असं भेटलं ना हा रुततात आताशी.
मला. भरपूर आहे इकडे पण आहे,
हे बघ इकडे दाखव, इकडे फिरव, एक नंबर भेटले. पिशवी आता माझ्या भरणार आपली शंभर टक्के.
भरपूर भेटले रे.
हे बघा मंडळी पिशवीमध्ये एवढी आधी बऱ्यापैकी आहेत, आणि ही एवढी त्याच्या भर भेटले, म्हणजे आता भेटतील,
एकाच ठिकाणी एवढी भेटलेत.
म्हणजे एका ठिकाणी एवढी भेटले.
<laughs>
याला बुद्ध काटे पण
भरतो
नशीब इकडून आलेलं.
आलो म्हणजे याला माहिती आहे आपलं.
तर म्हणजे हे बघा, ही शतावरी आहे. तर ही पण औषधी वनस्पती आहे शतावरी. आणि ही घाणेरी आहेत, घाणेरी घाणेरी ही पण औषधी आहे, शतावरी पण औषधी आहे.
सुलसुल्या वय लावला की लावायचा.
तर जंगलात फिरत ना तर तुम्हाला खूप औषधी वनस्पती मिळतील. तर मंडळी बऱ्यापैकी रोवणं भेटलेत, तर किती भेटेल दाखवतो. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली बेल आयकॉन देखील दाबा, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. सो लाईक करा, शेअर करा. दाखवतो किती येते रोवणं बघतो याच्या खाली. हे बघा, सॉलिड एक नंबर खजाना भेटलेला आपल्याला. तर हे आहे कोकणातलं पांढरं सोनं, व्हाईट गोल्ड अळंबी. तर याचे खूप फायदे आहेत आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा. एक मस्त एकदम भेटलेत सॉलिड. हे बघ, तर याची भाजी सुद्धा एकदम चिकन सारखी, एकदम सेम सेम चिकन सारखी लागते. तर या खायला.